आपले मनपूर्वक स्वागत आणि अभिवादन करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आजचा सोहळा हा नव्या जबाबदारीचा स्वीकाराचा आणि पुढील वाटचालीसाठी दिशदर्शक करण्याचा दिवस आहे. आपल्या असोसिएशनचे आजवर उद्योग, व्यापार आणि समाजहितासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. यापुढेही कार्य अधिक प्रभावी सुरू राहावे हीच आपली अपेक्षा. माझा पूर्ण विश्वास आहे की नवीन अध्यक्ष माननीय सुभाषजी मुदगल यांच्या नेतृत्वाखाली आपली संघटना अधिक सक्षम व सशक्त आणि सामाजिकदृष्ट्या उत्तरदायी ठरेल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली संस्था सर्वच स्तरावर भरीव योगदान होईल. आजच्या या समारंभाला उपस्थित राहून आमच्या कार्याला बळ देणाऱ्या सर्व मान्यवरांचे, सदस्याचे मी उपाध्यक्ष म्हणून मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य संजूभाऊ शिरसाट साहेब यांचे बिमटातर्फे स्वागत करतो व आज बिमटाचा पदभार घेणारे नवनिर्वाचित अध्यक्ष व संचालक सदस्य सर्वांचे स्वागत करतो. ही संघटना 2013पासून स्थापन झाली असून मी 2019 ते 2025पर्यंत संघटनेचा कार्यकाळ सांभाळला. संघटनेचे <clears throat> माझ्या कार्यकाळात पुढील विविध कार्यक्रम राबवण्यात आले, आपणास अवगत करू इच्छितो. MCD व बिमटा यांच्या संयुक्त विद्यमाने इम्पोर्ट व एक्सपोर्ट हा 10 दिवसाचा प्रशिक्षण शिबिर आयोजित केले गेले. MSME व बिमटा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. बिमटा कार्यालयापासून तर शहीद भगतसिंग शाळेपर्यंत व संपूर्ण बजाजनगर परिसर स्वच्छ करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 130व्या जयंतीनिमित्त घाटी व बिमटा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर राबवण्यात आले. यामध्ये 40 रक्तबाटल्याचं संकलन करण्यात आले. IGDR सोबत 10 दिवसाचे शिबिर घेण्यात आले. यामध्ये मार्केटिंग व बिझनेस मॅनेजमेंट कसे करावे हे प्रशिक्षण देण्यात आले. सिडबी सोबत एक दिवसीय सेमिनार घेण्यात आला. यात बँक लोन बद्दल व स्कीम सबसिडी याबद्दल माहिती देण्यात आली. माननीय राजदत्त आंबेडकर साहेब यांना पण आपण आपल्या सर्व उद्योजकांच्या कंपन्यांना व्हिजिट करण्याकरिता आमंत्रित केले होते. त्यांच्या सहकार्याने आपल्याला पण बाहेर देशात बिझनेस करण्याची संधी मिळावी, उद्योग विकास कसा होईल याबद्दल शिबिर घेण्यात आले.
3 दिवसीय जागतिक धम्म परिषद औरंगाबाद येथे धम्मगुरू दलाई लामा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली व यासाठी आलेले 200 धम्म बांधव व VIP guest यांच्या राहण्याची व जेवणाची व्यवस्था बिमटाच्या वतीने करण्यात आली व कार्यक्रमस्थळी संघटनेतर्फे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. कोरोना काळात संघटनेतर्फे सलग 15 दिवस दररोज 700 गरजूंना अन्नदान करण्यात आले. यासाठी संघटनेतील सर्व सदस्यांनी आर्थिक मदत केली. जेवणाचे डबे भरणे व गरजूंपर्यंत पोहोचवणे असे कठीण काम बिमटा सदस्यांनी केले. तथागत गौतम बुद्धमूर्ती औरंगाबाद एअरपोर्टला बसवण्यात आली. G20च्या अनुषंगाने संघटनेने पाठपुरावा करीत रीतसर परवानगी घेऊन विमानतळावरील गार्डनमध्ये भव्य अशी अभयमुद्रा असलेली बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. हा सर्व खर्च संघटनेच्या सदस्यांनी दिलेल्या धम्मदानातून करण्यात आला. ही मूर्ती बेंगलोरी ग्रॅनाइट या दगडात बनवलेली आहे. तेलंगणामध्ये एक अलागट्टा गाव आहे, या ठिकाणी ती बनवण्यात आली. उभ्या मूर्तीची उंची 12.5 फूट असून कमळाची उंची 3 फूट व खालचा ओटा असं 6 फूट. टोटल जमिनीपासून मूर्तीची उंची 21.5 फूट आहे. संघटनेतर्फे 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील भविष्यासाठी मार्गदर्शन व शुभेच्छा देण्यात आल्या. संघटनेने म्हणजे स्पोर्ट्समध्ये सुद्धा संघटनेने काम केलेले आहे. शहीद भगतसिंग क्रिकेट टुर्नामेंटमध्ये सुद्धा संघटनेने भाग घेतला आहे. संघटना 2013 पासून MIDCला ट्रेनिंग सेंटरसाठी जागेची मागणी करत असून पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊ यांनी संघटनेला जागा म्हणून मोलाचे सहकार्य केले आहे व तसेच उद्योगमंत्री यांना सांगून लवकरात लवकर जागा देण्याचे त्यांनी कबूल केले आहे. व बिमटातर्फे मी साहेबांना असं सांगू इच्छितो, या वास्तूचे कामाचे बांधकामाचे उद्घाटनही आपल्या हस्तेच व्हावं आणि त्यांच्याच खात्यातनं बिल्डिंगसाठी कन्स्ट्रक्शनसाठी निधी मिळावा ही साहेबांकडनं विनंती. बिमटा इंजिनिअरिंग क्लस्टरला MIDC लगत कलेक्टर साहेबांनी DICच्या नावे 44 एकर जागा मंजूर करण्यात आली व त्यातून बिमटा क्लस्टरला 3 एकर जागा देण्याचे ठरले, परंतु आतापर्यंत बिमटा इंजिनिअरिंग क्लस्टरला DICने जागा दिली नाही, त्यामुळे पुढील काम थांबले आहे. यातही साहेबांनी लक्ष घालावे ही विनंती. माझ्या कार्यकाळात सर्व संचालक व सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विशेष करून बाळासाहेब पठारे, मिलिंद बागुल, रविकुमार वसाटे, संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भालशंकर, माजी अध्यक्ष सिद्धार्थदादा जाधव, संदीप केदारे, विनोद अवसरमल, ही मोलाची सहकार्य लाभली. नवीन संचालक मंडळाकडून ही अपेक्षा करतो की संघटनेच्या हितासाठी सर्वांनी एकमताने, एक दिलाने कार्य करावे आणि कळत नकळत माझ्या कार्यकाळात कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
पदाधिकाऱ्यांची मी नावं घेते. आपण सामूहिक एक शपथविधी इथे ग्रहण करणार आहोत. सगळ्यात पहिले माननीय सुभाष मुदगडकर सरांना विनंती की आपण स्टेजच्या या बाजूला यावं. त्याचबरोबर माननीय सुभाष मोरे, माननीय सुभाष मुदगडकर सर हे अध्यक्षपदी त्यांची इथे पदाधिकारी म्हणून शपथविधी घेणार आहेत. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून माननीय सुभाष मोरे सरांना मी विनंती करते की आपण इकडे यावं. त्याचबरोबर अतिरिक्त उपाध्यक्ष माननीय उत्तमराव वाकडे, त्याचबरोबर सचिव माननीय प्रमोद राऊत सर, त्याचबरोबर कोषाध्यक्ष माननीय रामचंद्र पठारे, जनसंपर्क अधिकारी माननीय रवी खैरनार, त्याचबरोबर संचालक रविकुमार वसाटे सर, त्याचबरोबर संचालक मिलिंदजी बागुल, संचालक बाळासाहेब पठारे, त्याचबरोबर स्वीकृत संचालक माननीय संदीप साबळे, स्वीकृत संचालक माननीय रामप्रसाद शिंदे, माननीय रवींद्र दिवेकर, माननीय संदीप पाटील, माननीय हर्षनंदन तायडे आणि माननीय मिलिंद काशिदे. आपल्या सगळ्यांना विनंती की आपलं पत्र आपण हातात ठेवावं, शपथ. आणि त्याचबरोबर मी इथे स्टेजवर आमंत्रित करू इच्छिते शपथवचन अधिकारी माननीय दुष्यंत आठवले सरांना विनंती की आपण डायसपाशी यावं.
आहे आणि नंतर माझ्या पाठीमागून हे म्हणावं. मी बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग
Buddhist Industrial Manufacturing
association या संस्थेच्या
अँड ट्रेडर्स असोसिएशन या संस्थेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारताना खालीलप्रमाणे शपथ घेत.
खालीलप्रमाणे शपथ घेत आहे. मी संघटनेच्या स्थापनेचे उद्दिष्ट,
मी संघटनेच्या स्थापनेचे उद्दिष्ट, नियम, मार्गदर्शक तत्त्वे
नियम, मार्गदर्शक तत्त्वे व संविधानाची पूर्ण निष्ठेने
व संविधानाची पूर्ण निष्ठेने
आणि प्रामाणिकपणे अंमलबजावणी करीन.
आणि प्रामाणिकपणे अंमलबजावणी करेन.
मी माझ्या पदाचा उपयोग कोणत्याही प्रकारच्या स्वार्थासाठी
मी माझ्या पदाचा कोणत्याही प्रकारच्या स्वार्थासाठी
अथवा संस्थेच्या हिताविरुद्ध होईल
अथवा संस्थेच्या हिताविरुद्ध होईल
अशा कोणत्याही गोष्टी करणार नाही.
अशा कोणत्याही गोष्टी करणार नाही.
संघटनेच्या
संघटनेच्या माध्यमातून
बौद्ध उद्योजक, व्यापारी व उत्पादक बांधवा
बौद्ध उद्योजक व उत्पादक बांधवांच्या विकासासाठी
मी निस्वार्थपणे कार्य करीन.
मी निस्वार्थपणे कार्य करेन.
कोणत्याही प्रकारच्या भेदभावाविना
कोणत्याही प्रकारच्या भेदभावाविना
सर्व सदस्यांशी सन्मानाने
सर्व सदस्यांशी सन्मानाने
व पारदर्शकपणे वागेन.
व पारदर्शकपणे वागेन.
संघटनेच्या विकासासाठी
संघटनेच्या
आणि बौद्ध समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी
आणि बौद्ध समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी
माझे सर्वतोपरी योगदान देईन.
माझे सर्वतोपरी योगदान देईन.
संघटनेच्या हिताविरोधात
संघटनेच्या हिताविरोधात कोणतीही कृती
कोणतीही कृती अथवा वक्तव्य करणार नाही.
अथवा वक्तव्य करणार नाही.
पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर
पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर
मी पदाचा कार्यभार
मी पदाचा कार्यभार नियमानुसार
नियमानुसार नवे नियुक्त सदस्य
नवे नियुक्त सदस्य
किंवा संचालक मंडळाकडे सोपवीन.
किंवा संचालक मंडळाकडे सोपवीन.
ही शपथ मी पूर्ण प्रामाणिकपणे
ही शपथ मी पूर्ण प्रामाणिकपणे
आणि निष्ठेने घेत आहे.
आणि निष्ठेने घेत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम मला बुद्धिस्ट इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर अँड ट्रेडर्स असोसिएशन बिमाटा या प्रतिष्ठित औद्योगिक संघटनेच्या अध्यक्षपदी निवडून दिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. हा माझ्यासाठी फक्त पद नाही, एक सामाजिक जबाबदारी आहे. SC ST समाजातील उद्योजक, व्यापारी, उत्पादक आणि नवउद्योजक यांच्या समृद्धीसाठी, मार्गदर्शनासाठी आणि न्याय प्रतिनिधित्वासाठी बिमाटा कार्यरत आहे. आज आपल्या उपस्थितीत माझ्या अध्यक्षीय कार्यकाळाची सुरुवात होत आहे आणि त्यानिमित्ताने मला काही महत्त्वाचे विचार आणि मागण्या आपल्यासमोर मांडवायच्या आहेत. बिमाटाचा उद्देश आहे की SC ST समाजातील प्रत्येक इच्छुक व्यक्तीला उद्योग, व्यवसाय आणि आर्थिक स्वावलंबनाच्या प्रवासात सक्षम करणे. आपल्या समाजातील अनेक तरुण महिला, नवशिक्षित युवक, युवती उद्योग क्षेत्रात उतरू इच्छितात, परंतु त्यांना मार्गदर्शन, भांडवल संधी आणि शासनाच्या योजनांची माहिती कमी प्रमाणात मिळते. बिमाटा या सर्वांमध्ये दुवा म्हणून काम करेल, संघटना नव्हे तर एक समाज प्रवर्ते या भावनेतून. उद्योगाच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाची समन्वय वाढवणे, लघुउद्योग व नवउद्योगांना मार्गदर्शन व सहाय्य मिळवून देणे, इनोव्हेशन आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देणे, सदस्यामध्ये एकोपा, सशक्त संवाद आणि पारदर्शक कारभार ठेवणे, आपल्या उद्योजक बांधवासाठी व्यावसायिक संधी निर्माण करणे, खास करून SC ST उद्योजकांना बळकटी देणे आणि खाजगी क्षेत्रात 5% खरेदी धोरण लागू करण्यासाठी शासन दरबारी ठोस पाठपुरावा करणे. नवीन उद्योजक, तरुण पिढी यांना प्रशिक्षित करणे, त्यांना डिजिटल व मार्केटिंग कौशल्यामध्ये पारंगत करणे, संघटनेच्या माध्यमातून सामूहिक आवाज उभा करून शासनाच्या धोरणावर प्रभाव टाकणे. माननीय मंत्री साहेब, आपल्या उपस्थितीचा लाभ आम्ही बिमटाच्या वतीने खालील प्रमुख मागण्या आपल्यासमोर सादर करीत आहोत. SC ST समाजासाठी स्वतंत्र औद्योगिक क्लस्टर
बौद्ध उद्योजकांना सुविधा, सवलती व संधी एका जागी मिळाव्यात यासाठी विशेष औद्योगिक वसाहत जिल्हास्तरावर विकसित करण्यात यावी. सवलतीच्या कर्ज योजनांमध्ये प्रवेश सुलभ करावा. महामंडळ व इतर योजनांमधून देण्यात येणाऱ्या सवलतीचे कर्ज समाजातील पात्र उद्योजकापर्यंत पोहोचत नाही, यासाठी बिमाटासोबत हेल्पलाईन व मार्गदर्शन केंद्र स्थापन करावे. MIDC plot वाटपात SC ST उद्योजकांना आरक्षण व प्राधान्य. राज्यातील MIDC क्षेत्रामध्ये 15% आरक्षणाच्या धोरणास अंमलात आणावा. स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण केंद्राची गरज. SC ST समाजातील तरुणांसाठी औद्योगिक कौशल्य उद्योजकता विकास केंद्र बिमटाच्या माध्यमातून सुरू करावीत. सरकारी टेंडर प्रक्रियेत विशेष प्रशिक्षण व सहभाग. ई टेंडरिंगमध्ये SC ST उद्योजकांना सहभाग वाढवण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम व आर्थिक सहाय्य दिले जावे. बिमाटा आयोजित उपक्रमांना शासनाचे आर्थिक सहकार्य, उद्योग प्रदर्शन, कार्यशाळा, मेळावे यांना सामाजिक न्याय विभागामार्फत निधी व पाठबळ द्यावे. माझ्या अध्यक्षीय कार्यकाळात बिमाटा ही फक्त SC ST उद्योजक संघटना नसून ती समाज परिवर्तनाची एक साधन ठरेल, जेथे उद्योजक घडतील, रोजगार निर्माण होतील आणि एक आर्थिकदृष्ट्या सक्षम बौद्ध समाज उभा राहील. आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य होणार नाही. मी प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आणि सर्वसमावेशकतेने कार्य करीन हे आपणास वचन देतो. माननीय मंत्री महोदय साहेब, आपण या मागण्यांचा सकारात्मक विचार करून शासनाकडे योग्य ती पावले उचलावीत अशी आम्हाला आशा आहे.
श्रीमंत आम्ही काही कमी नाही आहेत. माझं खरं बजेट 29,000 कोटीचं आहे, तुमचं सगळ्याचं मिळून. तुमचा टर्नओव्हर असेल 10 कोटीचा, माझं वर्षाचं बजेटच 29,000 कोटीचं आहे. म्हणजे मी किती मोठा उद्योगपती आहे आणि उद्योग काढू शकतो हे लक्षात घ्या. या संधीचं सोनं करा. आज इथं उद्योगात मध्ये तुम्ही अनेक वर्ष टाकलेले आहेत. एक एक पायरी चढता चढता एखादा पार्ट बनवला असेल, कुणाला दाखवला असेल, कोणी वेंडर तुमच्याकडे आला असेल, सब वेंडर आला असेल, कंपनीचा मालक वेगळा, तुम्ही सप्लाय करणारी चेन वेगळी, परंतु तुमच्या क्वालिटीला एवढं काही तुम्ही प्राधान्य द्या. उद्या मधला दलाल नसला पाहिजे, आपण डायरेक्ट अप्रोच असलं पाहिजे. हे काम झालं पाहिजे. तुम्ही केलेल्या मेहनतीतून सुद्धा काही पर्सेंट आज मायनस होतात, त्याचं दुःख मला सुद्धा होतं.
मी एवढ्या मेहनतीने युनिट टाकलं, एवढ्या मेहनतीने सगळं उभं केलं, त्याच्यातही मला कुणाला कमिशन द्यावं लागतं. ते कमिशन जर वाचलं तर कदाचित मी आणखीन एखादा मशिनरी त्यात ऍड करू शकतो. ही भावना तुमची आहे, तुमचं दुःख आहे. परंतु आता मार्केटिंग आहे, मार्केटिंगचा जमाना आहे. जो विकू शकतो त्याच्याकडे आपल्याला जावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे ना, ही नाकारता थोडी येते. म्हणून तुम्ही आज सर्वजण एकत्रित आला, तुमच्यातली एकत्रितपणाची वज्रमूठ एवढी मजबूत असली पाहिजे. एकमेकाला सहकार्य करा. त्या सहकार्यासाठी संजय शिरसाट तुमच्याशी कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहे. आज मी हे जे काही बोललो, कुठेही याच्यात राजकारण नाही, इथं कुठेही युती आघाडी, ह्यो काय बोलला ह्यो काय बोलला, काही विषय मी काढलेला नाही. ते यासाठी हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे. हा प्लॅटफॉर्म इतरांना रोजीरोटी देणारा आहे. हा प्लॅटफॉर्म स्वतःच्या पायावर स्वतःला उभा करणारा आहे. म्हणून त्यांनी त्याच पद्धतीने पुढे गेलं पाहिजे या भावनेतून मी आज बोललो. कदाचित मिलिंदला काही थोडं खटकलं बिटकलं असेल तर मला बसल्या बसल्या हळूच म्हणतो, भाऊ आता मी आता अध्यक्षपदावरून निवृत्त व्हायला लागलो, राजकारणात यायचं. म्हणलं अच्छा आयला घ्या पैसे. हा माझ्याकडे पाहून जास्तच खुश झालेला दिसतोय. भाऊ राजकारणामध्ये लय लफडे असतात रे. कधी एक दिवस वर असतो, दुसरा दिवस खाली असतो, तिसरा दिवस वर जातो, तिसरा दिवस खाली येतो. हा ग्राफ आहे ना असा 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 हार्टचा जसा असतो ना ते आपल्या मॉनिटर असं, आपण जेव्हा एखादा ICU unit मध्ये जातो ते ठक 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 ठक, हे तसं राजकारण आहे. हे कधी चढल कधी उतरल, कधी चढल कधी उतरल काही सांगता येत नाही. एखाद्या दिवशी जर कोरी लाईन आली तर माणूस गरीब बसतो. म्हणून हे लाईनी जपताना फार कसरती सुद्धा असतात. प्रत्येक क्षेत्र हे आव्हानात्मक असतं. तो चॅलेंज स्वीकारायचं शिका. मला हे चॅलेंज आहे, मला हे करायचं आहे, मला पुढे जायचं आहे, मी चॅलेंज स्वीकारलं. फ्रस्ट्रेशन ज्याच्या चेहऱ्यावर जो एखादा जर म्हणला ना शेजारचा सहकारी फ्रस्ट्रेशन आलं त्याच्या असा थोबाड्यात जाणार, कसलं फ्रस्ट्रेशन आलं रे? काही काही लोक उगाच तरी चेहऱ्यावर असे हवा आणतात ना, भाऊ काय करावं आजकाल लय फ्रस्ट्रेशन. काय झालं तुझ्या जीवनात फ्रस्ट्रेशन आहे? ज्या महामानवाचं नाव घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्यांना तर प्रत्येक सेकंदाला फ्रस्ट्रेशन आलं पाहिजे होतं. तरी त्याच्यातून जो मार्ग काढत काढत आज जगाला दाखवलंय की आमची बुद्धिमत्तेशी चॅलेंज करू नका, हे चॅलेंज जिंकणारा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत की नाही?
लय फ्रस्ट्रेशन आलं, चपराशी फाईल हातात देत नाही, खाली ठेवतो, पाणी देत नाही. असं जर करत बसले असते बाबासाहेब तर हे घटनेचे शिल्पकार झाले असते आणि तुमच्यासारखे भंतेजी झाले असते का? 22 प्रतिज्ञा आठवणच नसल्या तरी बाबासाहेबाची चेहरा तरी आपल्या डोळ्यासमोर येऊ द्या. म्हणून त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि मला वाटतं हेच आजच्या या तुमच्या माध्यमातून मला बोलायची संधी मिळाली. किती तुम्हाला आवडलं त्याच्याबद्दल तर वादच आहे. पुन्हा म्हणशील की आम्हालाच येऊन शहाणपणा शिकून गेला म्हणणारे लोक काही कमी नाही. आता यांच्याकडूनच शिकायचं होतं का आम्हाला? द्यायचं राहिलं दुसरीकडं बोलतो काही इकडं, असंही बोलणारे काही कमी महाभाग नसतात. म्हणून मी त्यांची चिंता कधीच करत नाही. टीका करणारा असावाच. जो टीका ज्याच्यावर टीका होत नाही याचा अर्थ तो कुछ काम का नाही. टीका जर होत असेल तर तुमच्यामध्ये क्वालिटी हे समजूनच चाला तुम्ही. एखादी युनिट चालवताना कोणी जर तुम्हाला म्हणलं ना काय समजतो, काय समजतो याचा अर्थ आपण करेक्ट करतोय. म्हणून या उद्योगामध्ये तुम्हाला भरभराट तुमची हो, तुमच्या माध्यमातून समाजातले इतर मुलं सुद्धा एक चांगल्या मार्गाने जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. नवीन अध्यक्षांना सुद्धा शुभेच्छा देत असताना एक असं काही काम करा, आपल्याला जो काही संधी मिळते त्या संधी त्या कालावधीमध्ये असं एक चांगलं काम करा की समाजाने आपल्याला म्हणलं पाहिजे, अरे उद्योजक तर फार झाले, परंतु मी माझ्या कालावधीमध्ये जे काही काम केलं ते कायमस्वरूपी लक्षात राहिलं पाहिजे. पैसा कमवाल, पैसा वाढत जाव. आता सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं मनी प्लांट, मॅडम तुम्हाला माहीत नाही मनी प्लांटच यांना महत्वाचा वाटतो. आता बाबळीच्या झाडाखाली बसून यांनी लय अभ्यास केलेला आहे, एवढे काटे यांना कुठं कुठं टोचलेले आहेत, आता त्यांना त्याची आठवण पण नको म्हणून त्यांनी मनी प्लांट आणलेला आहे. म्हणून त्यांना आता असाच आणखी त्यांचा मनी प्लांट फुलो, चांगलं त्यांना त्यांना मोठं व्हा आणि चांगले आयुष्य चांगलं जगा, इतरांना सुद्धा बरोबर घेऊन जगाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय भीम. आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांनी छान असं आपल्याला मार्गदर्शन इथं लाभलेलं आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला इथं अमोल असा त्यांचा वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मी बिमटातर्फे आभार व्यक्त करतो. तसेच संयमी श्रोत्यांचे पण आभार व्यक्त करतो, नियोजकांचे आभार व्यक्त करतो. उदांत उत्तम विचाराने त्वरित असलेले कार्यक्रम घडवून आणणारे आयोजकांचे इच्छाशक्तींचे आभार व्यक्त करतो आणि परत एकदा तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो.